म्हणजे पेट्रोल महाग झाल्यामुळे आजकाल पायीच फिरता वाटतं.
छे हो, त्याचं काय झालं, एकदा मी माझ्या मित्राकडे स्कूटर घेऊन गेलो होतो.
बरं मग?
त्यांच्या बिल्डिंगचं नाव होतं स्वर्ग.
अरे वा.
गेटवर पाटी लिहिली होती, पार्किंग फक्त स्वर्गवासियांसाठी.
उठले सुटले कोणालाही घरी घेऊन येतात. तुम्ही या, बसा बसा बसा. मागे तर चपराशालाच घरी घेऊन आले होते. तुम्ही बसा ना, बसा बसा.
अरे बस बस बस. माझी बायको ना फार प्रेमळ आहे.
रोज दारू पिऊन येतो आणि मला मारतो. मला सांगा, तुमच्या बायकोनी जर असं तुम्हाला मारलं तर तुम्ही राहाल का तिच्या बरोबर? हा?
अहो कशाला आठवण करून देता, रोजच आहे ते.
अरे काय हा? अरे भीक मागायची काय पद्धत आहे? हात धरून ओढतोय मला तू. तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय मला.
काय साहेब विसरलात? अहो आपण फेसबुक फ्रेंड आहोत साहेब, आपण एका व्हॉट्सअप ग्रुपला पण आहोत.
व्हॉट्सअप ग्रुपला? कोणत्या ग्रुपला?
अरे काय झालं, एवढं लागलंय काय तुला?
कलावंतांचा.
अरे काही विचारू नको, करायला जावं एक आणि होत भलतच.
हा? अरे पण म्हणजे एवढं लागायचं कारण तरी काय?
अरे काल तुझ्या वहिनीचा साहेब इथल्या इथं खोटं बोलता, कोर्टात बोलता ते ठीक आहे,
वकील तुम्हाला कोणी सांगितलं मी कोर्टात खोटं बोलतो म्हणून?
असं कोणी सांगतं का?
वर्ष झाले ना तुला या कॅटरिंगच्या धंद्यामध्ये?
आपणच समजून घ्यायला पाहिजे.
साहेब पहिलीच वेळ आहे,
काय पहिली वेळ तुझी?
पण इतका छान स्वयंपाक केलाय ना आम्ही, एकदम जबरदस्त.
कोणी सांगितलं रे तुला हा स्वयंपाक छान केलाय म्हणून? हा
कोणी कशाला सांगायला पाहिजे साहेब, स्वयंपाक झाला की पहिले ताजं ताजं मीच जेवून घेतो.
माझी बायको हरवली आहे सर.
हा,
हो
तुमची बायको हरवली आहे?
हो.
गेली कुठे तुमची बायको?
अहो सर, हे जर मला माहिती असतं तर मी इथे कशाला आलो असतो?
साहेब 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 साहेब,
काय झालं, तुमची पण बायको हरवली की काय?
हा अरे वा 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 साहेब, अहो तुम्ही इन्स्पेक्टर आहात.
वकील साहेब इथल्या इथं खोटं बोलता, कोर्टात बोलता ते ठीक आहे,
तुम्हाला कोणी सांगितलं मी कोर्टात खोटं बोलतो म्हणून?
असं कोणी सांगतं का?
सर माझी बायको हरवली आहे सर.
आपणच समजून घ्यायला. हा,
हो
तुमची बायको हरवली आहे?
हो.
गेली कुठे तुमची बायको?
अहो सर, हे जर मला माहिती असतं तर मी इथे कशाला आलो असतो?
साहेब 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 साहेब,
काय झालं, तुमची पण बायको हरवली की काय?
हा अरे वा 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 साहेब, अहो तुम्ही इन्स्पेक्टर आहात.
कौवा आकाश में उड़ता है मगर कहाँ रहता है?
हा मगर मगर पाणी में
पाणी आ, पाणी में, बरोबर आहे.
नहीं नहीं, आकाश में उड़ता है मगर पेड़ पे रहता है.
ते.